डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला महाराष्ट्रात.
सगळ्यात महत्त्वाचं, राज्यामध्ये चुकीच्या पद्धतीने जे सरकार सत्तेमध्ये आलं त्या सरकारचा गृह विभागाचा कुठेही कंट्रोल राहिलेला नाही. ज्या पोलिसांकडं आपण आपले संरक्षक म्हणून पाहतो तेच जर भक्षक म्हणून होत असतील तर ही निंदनीय घटना आहे. आणि एका भगिनीचा जर आपल्या महिला दिनाच्या दिवशी जर अशा प्रकारे एखादा पोलीस चं वर्तन होत असेल तर ती अतिशय निंदनीय घटना आहे. आणि गृह विभागाचं जे कंट्रोल अपेक्षित आहे ते कंट्रोल राहिलेलं नाही. पाहिलं असेल संतोष देशमुखची घटना असो किंवा अशा अनेक घटना या राज्यामध्ये वारंवार घडत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं ह्या सरकारचं अपयश आहे सगळ्यात महत्त्वाचं.
औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय काल की ती कबर हटवण्याची सगळ्यांचीच इच्छा आहे, मात्र काही कायदेशीर बाबी पडताळून पाहाव्या लागतील. आणि
काँग्रेस सरकारच्या काळातच पुरातत्व विभागाने त्याला संरक्षण दिलं असं त्यांचं म्हणणं.
हे फक्त वेळ काढूपणा या सरकारचा चाललेला आहे. अरे तुम्हाला जर करायचं ठरलं, तुम्ही राज्याचं नेतृत्व करता, तुम्ही कुठला पण निर्णय घेऊ शकता आणि तात्काळ कारवाई करू शकता. आज पाहिलं असेल तुम्ही ज्या चुकीच्या गोष्टी त्याला कुठला कायद्याचा आधार नसताना तुम्ही राजरोसपणे करता, तुम्ही पोलीसचा बळाचा वापर करता, पोलिसांचा धाक दाखवून वापर करता, तर ह्या गोष्टी करणं अशक्य नाही. फक्त वेळ काढूपणा आहे, फक्त दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक, ही अशी परिस्थिती या सरकारची.
अजून काय?
आपण मॅरेथॉन स्पर्धा घेतो, त्यामध्ये जी मुलगी प्रथम आली आहे तिला तिच्या शिक्षणाचा खर्च आपण
आमच्याकडं ही जी आज मॅरेथॉन स्पर्धा घेतली ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित मॅरेथॉन स्पर्धा होती. शेतकरी माझा शेतकरी जागृत झाला पाहिजे ही यामागे भावना होती. त्यामध्ये विशेषतः जी महिलांमध्ये एक प्रथम क्रमांकाची जी मुलगी आली त्या मुलीचे आईवडील ऊस तोडणी कामगार आहे. आज श्रीगोंद्यामध्ये ऊस तोडणी करणारे कामगाराची मुलगी ती प्रथम आली आणि तिची आर्थिक परिस्थिती अतिशय दुबळी, तिला शिक्षणाला कुठलाच आधार नाही. त्या मुलीचा आजपासून आम्ही शिक्षणाचा सर्व खर्च आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करणार आहे. ही आमची जबाबदारी आहे आणि ते आमचं कर्तव्य आहे, ते पार पाडणार.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टिमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.